नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. तर अनेक यूट्यूबवरती व्हिडिओज येत आहेत की 10,000 बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले, पुन्हा सर्वांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला 2100 रुपयांचा वाढीव हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर अशा अनेक व्हिडिओज आहेत, परंतु या संदर्भात आता अधिकृत परिपत्रक देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. पुणे जिल्हा परिषद यामार्फत देखील हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्याचबरोबर आदितीताई तटकरे असतील तर यांनी देखील तसं वक्तव्य व्यक्त केलेलं आहे. तर यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जाची कोणतीही छाननी होणार नाही आहे आणि जर तुम्हाला आतापर्यंत हप्ते मिळत असतील तर सरसकट सगळ्याच महिलांना या संदर्भात हप्ते मिळणार आहेत. आणि याचबरोबर नवीन नोंदणी देखील सुरू होणार आहे. तर याची सुरुवात अपकमिंग दिवसामध्ये मुख्यमंत्री बैठक झाल्यानंतर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही बैठक अपेक्षित आहे. तर यानंतर हा निर्णय होईल आणि लवकरच सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपयांचा वाढीव हप्ता किंवा 1500 रुपये जे काही मंत्रिमंडळ बैठकमध्ये ठरेल ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.